या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया, यातायाती न चुके तरी भोगशील काया, या हरी भजने वीण तुझे जन्म जाती वाया, या लागी वैकुंठनाथाच्या तू चिंती बारे पाया. ओम नमो भगवते वासुदेवराया, ओम नमो भगवते वासुदेवराया. महाराजांनी वर्णन केलंय की या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया, पुढे याता याती न चुके तरीही भोगशील काया. पुढचं तर अति महत्वाचं, या हरी भजने वीण तुझे जन्म जाती वाया. हरी भजनाशिवाय तुझा जन्म वाया घेणार आहे. आणि मग या लागी वैकुंठनाथांच्या तू चिंती बारे पाया, ओम नमो भगवते वासुदेवराया. जन्माला येऊनही जर त्या परमात्म्याचं चिंतन केलंच नाही तर तुझा जन्म वाया गेला. जसं घरामध्ये जर दूध असेल ना, ते दूध डेअरीला घातलं तर उपयोगी, घरामध्ये तापवलं त्याचं तूप काढलं तर उपयोगी, घरामध्ये आलेल्या अतिथींना कपभर प्यायला दिलं तर ते उपयोगी. पण एका बाईनं काहीच उपयोग केला नाही. काय केलं, दूध पातेल्यामध्ये आणलं, चुलीवरती ठेवून दिलं आणि चुलीला जाळ लावून दिला आणि शेजारीन आली आणि गप्पा मारण्यामध्ये दंग झाली. आता शेजारीन आल्याच्या नंतर काही या महाभारताच्या आणि रामायणाच्या गप्पा मारत्या का? यांच्या डोक्यात ते नसतं, माझी सून अशी आणि तुझी सासू तशी. गप्पा मारण्यामध्ये दंग झाल्या, हिच्या लक्षातच नाही आपण मागच्या घरामध्ये चुलीवर दूध तापायला ठेवलं. आता ते दूध धड पाहुण्यांनाही द्यायच्या लायक नाही, तूप काढायच्या लायक नाही, विक्री करून 4-2 पैसे मिळेल त्याच्या लायक नाही, फक्त त्या चुलीवरती ठेवून द्यायचं, तापायचं. त्या दुधालाही कंटाळा आला. त्याने विचार केला अशा कंजूस माणसाच्या घरी राहण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. कोण म्हटलं? हा, म्हणजे त्याला सुद्धा कंजूस माणसं चालत नाही. आत्महत्या केलेली बरी म्हणे. दुधाने ठरवलं आत्महत्या करायची. काय करायचं, फक्त तापलं तापलं तापलं, उतू गेलं आणि ते विस्तावरती पडलं. पडल्याच्या नंतर जेव्हा विस्तवावरती ती दुधाची साय जळाली ना, त्यावेळेस त्या असणाऱ्या बाईसाहेबांना करपट वास आला त्या दुधाचा. आणि मग लक्षात आलं, अरे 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 आपण तर दूध तापायला ठेवलं म्हणे मागच्या खोलीमध्ये. त्या शेजारणीला सोडलं आणि पळत पळत गेली मागच्या खोलीत, बघते तर सगळं दूध उतू गेलेलं. मग पटकन लगेच त्यानं पाण्याचा तांब्या घेतला, हातावरती पाणी घेतलं आणि ते पाणी असणारे त्या राखेवर पडलेल्या दुधावर सोडते आणि म्हणते कृष्णार्पण. काय म्हणते? कृष्णार्पण. आता हिच्या राखेमध्ये पडलेलं दूध उचलून खायला भगवान कृष्ण परमात्मा एवढा दुबळा आहे का? त्याच्या घरी दया दुधाला काही कमी आहे का? अजिबात नाही. बडो घरानो नंद बाबाजी, बडो घरानो नंद बाबाजी, नित्य नवा माखन होय, नित्य नवा माखन होय. माखन की चोरी छोड कन्हैया किती समजावे तोय. माखन की चोरी छोड कन्हैया किती समजावे तोय. नंद बाबाच्या वाड्यामध्ये गवळणींचे गाराणे ऐकून ऐकून यशोदा मैया कृष्णाला सांगते, बाबा अरे त्यांचं दही दूध लोणी चोरी करून तू खातो, आपल्या घरात काही कमी का? बडो घरानो नंद बाबाजी नित्य नवा माखन होय, नित्य नवा माखन होय. अरे रोज नवीन नवीन माखन आपल्या घरात तयार होतं, तरी सुद्धा तुला विनवणी करते बाबा, माखन की चोरी छोड कन्हैया किती समजावे तोय. विनवणी करते यशोदा मैया. आता ज्याच्या घरी 9 लाख गाई आणि रोज नवीन माखन तयार होतं त्याला राखेत पडलेलं दूध उचलून खायची काही गरज आहे का? पण ही सांगते कृष्ण अर्पण. ज्ञानोबाराय वर्णन करतात, बाबा ते दूध त्या ठिकाणी राखेवरती पडलं, विस्तवावरती पडलं, चुलीत गेलं ना, ना दूध वाढीता ठावो पावे, मग ते उतोनी जाय स्वभावे. ते दूध राखेत पडलं म्हणजे ते दूध वाया गेलं. तसं मनुष्य जन्माला येऊनही तुम्ही भगवान परमात्म्याचं नामस्मरण जर केलं नाही तर नाही तरी गेला जन्म वाया. मग हे सगळं सांगितल्यावर काही लोकांना पडलं, त्याने सांगितलं म्हणे महाराज तुमचं सगळं मान्य आहे, बरोबर आहे, पण का हो थोडंसं थांबा, आमच्या संसाराचे एकदा बस्तान नीट बसू द्या. अरे बाबा संसाराचं बस्तान चांगल्या चांगल्यांना बसवता नाही आलं, तुझं काय त्या ठिकाणी राहिले संसारा वाचून? या संसाराचं बस्तान याची घडी बसवायला जर जाशील तर त्या परमात्म्यापासून तू दूर जाशील.